तर मित्रांनो ही आहे बडद्याची भाजी. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो ही बडद्याची भाजी असते आणि ही भाजी मित्रांनो आपल्याला फक्त पावसाळ्यामध्येच खायला भेटते. तर ही मित्रांनो भाजी रानामध्ये भेटते आपल्याला. तर हे फक्त रानामध्येच असते आणि तेही पावसाळ्यामध्येच असते. तर या वेळेसच असते आपल्याला जून ते जुलै महिन्यापर्यंतच आपल्याला ही भाजी भेटते. तर मित्रांनो ही भाजी आपण याची रेसिपी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ही भाजी असते. तर मित्रांनो याला बडद्याची भाजी म्हणतात. याची रेसिपी बनवण्याआधी आपल्याला हे सोलून घ्यावे लागते. तर बघू शकता ही आपल्याला भाजी अशी सोलून घ्यायची आहे. तर मित्रांनो हे आपल्याला सगळी भाजी अशी सोलून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती कापावी लागते. आणि सोलून झाल्यानंतर ही भाजी लगेच कापून घ्यायची आहे. तर ती अशी एकदम बारीक कापावी लागते. तर मित्रांनो बघू शकता अशी एकदम बारीक कापून घ्यायची ही भाजी आणि त्याचा पाला पण तसाच कापायचा आहे बारीक. अशा प्रकारे आम्ही भाजी कापून घेतलेली आहे. तर ही भाजी आता कापल्यानंतर धुवून घ्यायची आहे आणि धुवल्यानंतर मग ती शिजायला टाकायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम बारीक कापायचे आहे. तर मित्रांनो ही भाजी आता पाण्यामध्ये चांगली धुवून घ्यायची आहे. तर दोन वेळेस आपल्याला ही भाजी चांगली पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजे खाजवत नाही. तर हे असे आपल्याला चांगले पाण्याने धुवून घ्यावे लागते. तर आता भाजी शिजायला ठेवायची आहे. तर त्यामध्ये आता शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. तर आपल्याला त्यामध्ये बरंच पाणी टाकावं लागतं शिजण्यासाठी. तर एवढं पाणी टाकलेलं आहे भाजीमध्ये. तर मित्रांनो त्यामध्ये आता चिंच टाकायचे आहे. तर आंबट चिंच आपल्याला त्यामध्ये टाकावी लागते, म्हणजे हे भाजी खाजवत नाही.
तर एवढ्या भाजीमध्ये बरेच मित्रांनो चिंच टाकावे लागते. तर हे चिंच आम्ही आधीच बारीक करून ठेवलेले भाजीमध्ये टाकण्यासाठी. तर मित्रांनो एवढी चिंच टाकलेली आहे. तर ही भाजी आता ठेवायची आहे शिजण्यासाठी. तर मित्रांनो येथे चुलीवरतीच आता आम्ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर ही भाजी शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. भाजी शिजलेली आहे तर बघू शकता शिजून अशी झालेली आहे. आणि मित्रांनो आता यामध्ये घालायची आहे मिरची. तर येथे मिरची तयार करून ठेवलेली आहे. तर यामध्ये मिरची पावडर, हळद पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. आणि यामध्ये मित्रांनो टाकायचं आहे बाजरीचा भरड बनवलेला. तर बाजरी आपल्याला भाजून त्याचा भरड बनवायचा आहे आणि यामध्ये टाकायचा आहे. तर आता एकत्रित मिश्रण बनवून भाजीमध्ये टाकून द्यायचं आहे. तर मित्रांनो हे एकत्रित मिश्रण करून आपल्याला टाकायचं आहे भाजीमध्ये. तर याच्यामध्ये थोडं पाणी पण टाकायचं आहे शिजण्यासाठी. तर आता हे पुन्हा थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी चांगली शिजली जाईल. तर मित्रांनो आता भाजी शिजलेली आहे. तर त्याला आता फोडणी द्यायची आहे लसणाची. तेलामध्ये लसणाची फोडणी देणार आहोत. आणि हे तेल आता जाळावरती तापवायचं आहे लसूण टाकून. तर त्यामध्येच लसूण टाकायचं आहे आणि जाळावरती तापवायचं आहे. तर याला उकळी आल्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तर आता ही फोडणी तयार झाल्यानंतर लगेच या भाजीमध्ये टाकून द्यायचे. तर आता फोडणी तयार झालेली आहे लसणाची. तर आता भाजीमध्ये टाकून द्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपली फोडणी देऊन भाजी तयार झालेली आहे. तर मित्रांनो आता ही भाजी उतरून घेणार आहोत आम्ही, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मित्रांनो आमची भाजी शिजून तयार झालेली आहे. तर बघू शकता खूप भारी अशी भाजी तयार झालेली आहे. तर एकदम छान प्रकारे मित्रांनो भाजी बनवता येते.